रामकृष्ण हरी. मंडळी, पालखीची सुरुवात संतश्रेष्ठ तुकोबारायांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी सुरू केली हे आपण पाहिलं. पण ही पालखी निघायची कशी? तर प्रथम पालखीमध्ये तुकोबारायांच्या पादुका ठेवल्या जायच्या. तिथनं सर्वजण ती पालखी मिरवत भजन गात आळंदीला जायचे. तिथे ज्ञानोबा माऊलींचं दर्शन घेतलं जायचं. माऊलींच्या पादुका त्याच पालखीमध्ये ठेवल्या जायच्या आणि ज्ञानोबा तुकोबांच्या एकत्रित पालख्या आणि ज्ञानोबा तुकोबांचा गजर करत करत ही मंडळी पंढरपूरपर्यंत जायची. नारायण महाराजांनी सुरू केलेली ही प्रथा, ही अतिशय सुंदर अशी परंपरा पुढे जवळपास 150 वर्ष ही चालू राहील. त्यानंतर काळ बदलत गेला, काही व्यावहारिक कारणं आली आणि मग तुकोबारायांची पालखी ही वेगळी जायला लागली आणि माऊलींची पालखी ही वेगळी जायला लागली. मात्र दोन्ही पालख्या pune मुक्कामी एकत्र येत असतात आणि तिथून मात्र त्या पुढे हडपसरपर्यंत एकत्र जाऊन पुन्हा वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरकडे मार्गस्थ होत असतात. ज्ञानोबा तुकोबांचा हा संगम आणि हा प्रवाह म्हणजेच ही वारी. ही वारी म्हणजे काय तेही आपण पाहूया.